होय होय. नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे मनमाडच्या टाटा शोरूममधून बोलत आहे. कारण जे आमच्याबरोबर आम्ही ज्या वाहनात होतो त्या वाहनाचा डायनामा फेल झाला आहे आणि तो डायनाम्याचं काम 3 दिवस होऊ शकणार नाही. त्यामुळं आता मनमाडहून एक दुसरं गाडी मागून आम्ही पुढचा प्रवास करत आहोत. एकंदरीत 12 दिवसाच्या प्रवासात आजच शेवटच्या दिवशी अडचण आली आहे. अडचणीशिवाय काही खरं नसतं, सहज सुलभ झालं तर त्याचा हे पण नसतो. त्यामुळं अडचणी ह्या जीवनात याव्याच लागतात. मध्य प्रदेशातून इंदोरला मुक्काम करून मुंबई आग्रा महामार्गानं आम्ही धुळ्यात आलो. धुळ्यात संतोषी माता मंदिराचं दर्शन घेतलं. माझी सासरवाडी असलेल्या झोडगे गावात तिथे जे शिवाचं मानकेश्वर हे मंदिर आहे तिथे जाऊन तिचं दर्शन घेतलं आणि पुढे मालेगावहून मनमाड रस्त्याला लागताच गाडीच्या डायनामानं आपले नखरे दाखवायला सुरुवात केली आणि मनमाडच्या थोडं पुढं गेल्यावर मग आम्ही त्याला गाडीला टाटा शोरूममध्ये नेलं. त्यांनी तिची तपासणी केल्यानंतर किमान डायनामा तिथं डायनामाचं काम होत नाही, डायनामा काढून तो नाशिकला पाठवून दुरुस्त करून आणून मग तुमच्या गाडीला 3 दिवसासाठी ही बनसोडेंची असलेली गाडी, जी गाडी अनुप सोनवणे चालवतो, ती आता मनमाडला 3 दिवसासाठी मुक्कामाला राहणार आहे. आता आम्ही इथून पुणे, पुण्याहून मग जेजुरी, पंढरपूर असं करत धाराशिवमध्ये पोहोचणार आहोत. आज दिवसभर जे व्हिडिओ मी केले आहेत ते यासोबत जोडत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. हा आग्रा ते मुंबई हायवे आहे. पूर्वी आता जुनं याचं नाव GT road आहे. हा घाट संपलेला आहे. घाट उतरून जड वाहनं विश्रांती. या हायवेच्या जो डिवायडर आहे त्यात बोगनवेल आणि इतर झाडं पण आहेत. जागोजागी शुद्ध शाकाहारी धार्मिक पण या डोंगरावर जसं जसा मध्य प्रदेश संपत गेला नाही, आपण महाराष्ट्रात जवळ तसं पिकाचा पॅटर्न बदलला. गव्हाच्या ऐवजी बाजरी शेती करतात, त्याबरोबर मका पण आणि आधेमध्ये गव्हाची पण पड पाहायला मिळत आहे. ही केळीची बाग आहे. आणि हे बाजरीचं पीक. इकडे गव्हाची काढणी राहिलेली आहे. अनेक भाविक नर्मदा परिक्रमाही करतात. त्या परिक्रमेचा नर्मदेच्या उगमापासून पार खाली ओंकारेश्वरच्या पण खाली साधारण 250 किलोमीटरचा प्रवास करत असतात.
तब्बल 12 दिवसानंतर आपली मायभूमी असणाऱ्या महाराष्ट्रात आत्ताच आपण प्रवेश केला. हैदरा त्या गावापासून आता महाराष्ट्राची सुरुवात झाली आणि आपल्या महाराष्ट्रातील रब्बीचं पीक पाणी ह्या भागात कसं आहे हे पहा.
पाणी नाही इकडच्या भागात.
काही असो, आपली मायभूमी, जन्मभूमी हिची ओढ प्रत्येकालाच असते. मग कुणी 2-1 दिवसासाठी आपली जन्मभूमी सोडून जाऊ किंवा कुणी माझ्यासारखा 2-2 आठवडे सोडून, पण मायभूमीत आल्यानंतर जो आनंद, जो अनुभव आपल्या मनाला येतो तो शब्दात वर्णन करता येत नसतो. आपण आता महाराष्ट्रात आलो. आपल्या प्रवासाची सुरुवात आपण महाराष्ट्रातून कर्नाटकातील गाणगापूर येथून केली आणि पुढं मग तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओडिशा, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि मध्य प्रदेशाहून आता परत आपल्या मायभूमी असा आपला हा आतापर्यंतचा प्रवास झालेला आहे.